हे मी इथे टाकते फाय डॉलर्स आणि इथे आपल्याला कॉईन्स मिळतील. जर मी इथनं टाकले तर ते आत जात नाही, ते इथनं बाहेर येतात परत.
बीस मिनट है, हो जाएंगे।
आणि हे सगळे असे गरम गरम कपडे पूर्ण वाळून निघालेले आहेत.
नमस्कार, मी सुप्रिया आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर I hope सगळेजण मस्त मजेत असतील. तर आज आम्ही चाललेलो आहोत लॉन्ड्रामॅटमध्ये किंवा कॉईन लॉन्ड्रीसुद्धा म्हणू शकता. तर एक पंधरा वीस दिवसांनी कपडे धुवायला आम्हाला आमची ओनर जी आहे ती घेऊन जात असते. ॲक्च्युली इथले ओनर्स प्रोव्हाइड करतात loundry, पण तिने नाही केलेलं आहे तर ती आम्हाला घेऊन येत असते. हे असं कॉमन लॉन्ड्रामाट जे आहे तिथे गे- आलेलो आहोत आम्ही.
तर आता हे पाच डॉलर आहेत इथले कॅनेडियन डॉलर आणि आता कॉईन लॉन्ड्रीसाठी कॉईन्स लागतात, तर ते मला इथनं घ्यायचे आहेत. तर इथे पाच डॉलर, दहा डॉलर आणि ट्वेंटी डॉलर असे आपण टाकू शकतो. पाच, दहा आणि वीस. तर हे मी इथे टाकते फाय डॉलर्स आणि इथे आपल्याला कॉईन्स मिळतील. तर हे फाय डॉलर्सचे कॉईन्स आहेत. हे पाच डॉलरचे एवढे कॉईन्स आलेले आहेत.
तर इथे आणखी एक मशीन आहे सोप सेंटर म्हणून. ते लॉन्ड्रीसाठी ज्या काही गोष्टी लागतात आपल्याला, soap, bleach, softener, laundry bag वगैरे, ते सगळं इथे मिळतं. म्हणजे हे वेगवेगळे त्यांनी डिस्पेन्सर दिलेले आहेत इथे आणि त्याच्यावरती प्राईससुद्धा लिहिलेली आहे. जे काही आपल्याला हवं आहे तेवढे कॉईन्स तिथे देऊन आपण ते घेऊ शकतो.
तर इथे हे असे मशीन्स आहेत इथे सगळे. इथे छोटे आहेत, इथे मोठे आहेत.
कौन सा है आपका ये वाला?
तर इथे तीन प्रकारचे मशीन आहे, लहान आणि मीडियम आणि मोठे. तर आमच्या दोघांचे कपडे आहेत, आयुषचे आणि माझे. तर मला मीडियम साईजची मशीन बास होणार होती, तर मी मीडियम साईजचं मशीन घेतलेलं आहे. आणि जाज जी आहे, माझ्या शेजारीच एक पंजाबी मुलगी राहते, तर ती मला हे सगळं सांगत आहे कसं वापरायचं.
This one कितनी डालना है?
आप पैसे डालो इसमें, इसमें क्वार्टर इसमें डालना, आपके पास डॉलर्स नहीं है, क्वार्टर डालो यहाँ, या डालते रहो।
अच्छा
एट पॉइंट फाइव जीरो डालने हैं, डालो।
अच्छा, और ये कहाँ से डालोगे?
ये मैं डाल रही हूँ,
तर माझी ही फर्स्ट टाईम loundry करायची वेळ आहे, तर मला ती सांगते आहे कसं करायचं आहे. तर हे मशीनच्या वरती डिस्पेन्सर आहे, तिथे तुम्ही लिक्विड डिटर्जंट किंवा पावडर डिटर्जंटसुद्धा टाकू शकता. सॉफ्टनर वगैरे टाकण्यासाठी वेगवेगळे सेक्शन आहेत तिथे.
यहाँ चेक करते रहना।
तर आठ साडेआठ डॉलर टाकायचे, तोपर्यंत इथं कॉईन टाकायचे आपल्याला. जसे कॉईन टाकेल तसे तिथलं इथला नंबर बदलत जातो. आणि हे पंचवीस सेंट आहेत है ना.
तर आपण जी मशीन चूज केलेली आहे त्याचे ते ठराविक पैसे ठरलेले आहेत. तर मी मीडियम साईजची जी मशीन घेतलेली आहे तर तिथे साडेआठ डॉलर्स घालावे लागतात. तर माझ्याकडे आता क्वार्टर्स आहेत, तर मी जसं जसं क्वार्टर्स टाकेल तसं तसं इथे क्वार्टर्स कमी होऊन म्हणजे प्राईस जी आहे कमी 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 होईल. जेव्हा झिरो होईल तोपर्यंत आपण हे कॉईन्स टाकायचे आहेत इथे. तर या वॉशिंग मशीनमध्ये क्वार्टर्स आणि डॉलर्स हे दोनच कॉईन्स चालतात फक्त.
तर मला इथे साडेआठ डॉलर लागलेले आहेत आणि भरपूर कपडे होते, दोन मोठ्या बॅग्स भरून होते. अजून एक मला ब्लँकेट पण धुवायचं आहे, तर ते मी छोट्या मशीनमध्ये टाकेल. आणि आता जेवढे आपण कपडे टाकतो त्याच्या हिशोबाने इथे आपल्याला पैसे दाखवतात. और ये चालू स्टार्ट दबाना है बस.
Thirty minutes.
थर्टी मिनिट्स का वॉश.
And इसमें
okay, यात टाकलेला आहे आम्ही कम्फर्टर आणि याच्यात टाकायचे आहेत साडे सव्वा तीन डॉलर. नहीं बैठ रहा है क्या? कुछ अटक गया है क्या? या दूसरा ले ले.
तर या मशीनला थोडासा प्रॉब्लेम होता, त्याचं जे लॉक आहे ते लागत नव्हतं आणि बरं झालं मी कॉईनसुद्धा टाकले नाहीत, ते अडकतील अडकले असते की नाही ते मला नाही माहिती, पण कॉईन्स तर टाकले नव्हते, त्यामुळे आम्ही दुसरं मशीन घेतलं आणि जे कम्फर्टर आहे म्हणजे ब्लँकेट आहे ते आम्ही दुसऱ्या मशीनमध्ये घातलं.
निकालू क्या और?
हाँ, पाँच डॉलर चाहिए होगा। एक मिनट रुको, मुझे देखना दो।
तर इथं क्वार्टर्स चालतात, डॉलर्स चालतात, पण आता हे आहे दहा पाच सेंट आहेत हे आणि पाच सेंट जर मी इथनं टाकले तर ते आत जात नाही, ते इथनं बाहेर येतात परत.
तर मगाशी मी पाच डॉलर टाकून कॉईन्स जे घेतले होते त्याच्यामध्ये मला हे पाच सेंट मिळालेले आहेत आणि या मशीनमध्ये क्वार्टर्स आणि डॉलर्स फक्त चालतात. तर मला हे पाच सेंट तिथे मिळाले नाही पाहिजे असं मला वाटतं, पण ते आता इथे मिळालेले आहेत आणि ते चालतही नाही आहेत इथे.
कपडे झालेले आहेत, मी इथे काढतीये, बघू शकता तुम्ही पूर्ण बास्केट भरलेलं आहे माझं कपड्यांनी आणि खूप सारे कपडे आहेत इथे. हे खूप मोठं मशीन आहे. हे असं हलवून बघायचं कारण एका दुसरे कपडे राहतात. तर माझे हे एवढे कपडे आहेत आणि आणखी कम्फर्टर पण आहे, इथे कम्फर्टर आहे. तर एवढे सगळे माझे कपडे आहेत, कम्फर्टर आणि आयुषचे आणि माझे कपडे. हे आहे ड्रायर. ड्रायर वेगळे असतात, इथे कपडे पूर्णपणे वाळून निघतात. हे झालं ड्रा म्हणजे वाळल्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या कपाटात ठेवू शकतो.
तर इथले जे ड्रायर आहेत हे गरम हवेने कपडे वाळवत असतं आणि इथली सिस्टीम कशी आहे ही मशीन वापरण्याची, कपडे जे जेवढे आहेत तुम्ही तेवढे घाला त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर कॉईन जे आपण जिथून इन्सर्ट करतो तिथून आपण कॉईन्स टाकत राहायचे, दोन तीन कॉईन्स टाकायचे, स्टार्ट बटन दाबायचं आणि आपल्याला ते डिस्प्ले करतं किती टाईम लागणार आहे ते.
वीस ते पंचवीस मिनिटामध्ये साधारण व्यवस्थित कपडे वाळून निघतात, पण थोडेफार जाड कपडे असतील तर आणखी एक कॉईन टाकून म्हणजे तीस मिनिटामध्ये व्यवस्थित कपडे वाळले जातात. त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेव ठेवायला नाही पाहिजे, कारण खूप कपडे गरम पण होतात आणि त्याच्यामुळे कपडे श्रिंक पण होऊ शकतात. आणि क्वालिटी जर कपड्यांची खराब असेल तर लगेचच पहिल्या वॉशमध्येच ते कपडे श्रिंक होतात.
तर मी इथे कपडे सुकवायला आले होते आणि इथे बघू शकता तुम्ही कोणीतरी शूज टाकलेत तिथे वाळायला, कोणीतरी धुतलेत आणि वाळत घातलेत. शूजसुद्धा धु हां होम टाऊन में. तर आता कपडे झालेले आहेत, मी ओपन करते आणि हे सगळे असे गरम गरम कपडे पूर्ण वाळून निघालेले आहेत. हे असे बास्केट्स असतात, याच्यामध्ये आपण काढायचे, मग तुम्ही घडी घालून ठेवू शकता किंवा डायरेक्ट बॅगमध्ये भरू शकता. तर हे माझे कपडे वाळलेले आहेत पूर्णपणे, हे टॉवेल वगैरे पूर्ण सगळे पॅन्ट्स वगैरे सगळं वाळलेलं आहे. इवन हे जे हुडी आहे आयुषची ही सुद्धा व्यवस्थित वाळलेली आहे. तर मी सगळे कपडे काढून घेते.
तर इथले हे जे ड्रायर आहेत खूप मोठे आहेत, तर कम्फर्टर माझं आणि कपडे हे सगळं एकत्रच मी तिथे टाकलं होतं. तर आमची जी ओनर आहे ही आम्हाला नेहमी अशी घेऊन येत असते आणि तिला जेव्हा सुट्टी असते तेव्हा आम्ही येतो. तर ती पण एकटीच असल्यामुळे आम्ही तिघीजणी, जाज, मी आणि ती ओनर रशिका तिचं नाव आहे, तर आम्ही तिघीजणी असं लॉन्ड्रीमध्ये येऊन लॉ कपडे धुवायला टाकतो, मग अर्धा एक तास आम्ही फिरून येतो, मग पुन्हा ड्रायरमध्ये टाकतो, मग पुन्हा प अर्धा तास कुठेतरी फिरून येतो. अशा प्रकारे आमची ही लॉन्ड्री इथे चालू असते. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मी इथेच थांबते, पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.